नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ज्योतिबा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी पहिली शाळा फुलेंनी नाही तर उदयनराजे, पहा काय म्हणतात. पुण्यातील भिडेवाड्यात सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी ब्रिटिश राजवटीत 1848 मध्ये मुलींसाठी पहिली भारतीय शाळा सुरू केली. मात्र स्त्रियांसाठी पहिली शाळा फुलेंनी नव्हे तर थोरले प्रतापसिंह महाराजांनी सुरू केली, असं वक्तव्य खासदार उदयनराजे भोसले यांनी केले. सर्वप्रथम स्त्री शिक्षणाची शाळा जर कुणी सुरू केली असेल तर ती थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली. एका दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्याच महात्मा फुलेंनी अनुकरण केलं. स्त्री शिक्षणाची शाळा जर कोणी सुरू केली असेल तर ती थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली, ती देखील साताऱ्यात स्वतःच्या राजवाड्यात सुरू केली, असं मोठं वक्तव्य खासदार उदयनराजे भोसले यांनी आज केलंय.